नमस्कार. निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतच्या या मालिकेत तुमचं स्वागत आहे. आपल्या अवतीभोवती निसर्गातल्या अनेक गमती जमती आणि लहान लहान घटना नेहमीच घडत असतात. आपल्याला त्या चालता चालता कधी शांतपणे बसलेलं असताना तर कधी अगदी चालत्या गाडीतून बाहेर डोकावतानाही दिसत असतात. सामान्यपणे आपण त्याकडे केवळ मनोरंजन म्हणून जरी पाहिलं तरी त्यातलं कुतूहल वाढत जातं आणि अनेक गमती जमती त्यातून आपल्याला आपोआप दिसायला लागतात. त्यातल्याच या काही गमतीदार घटना. आपल्या घरातल्या खिडकीतून किंवा बाल्कनीतून दिसणाऱ्या निळ्या आकाशाच्या तुकड्यात सहज नजर जाते आणि हवेत लीलया उडणारे आणि सतत वेगाने कसरती करणारे लहान लहान असंख्य पक्षी आपल्याला दिसत असतात. नुसते डोळ्यांनी पाहताना ते अगदी लहान लहान टिपके दिसतात, पण एखाद्या लहानशा दुर्बिणीतून त्यांना पाहिलं तर त्यांचा उडण्याचा वेग आणि कसब हे अगदी अचंबित करणारं दिसतं. लांबून पाहताना हे एक प्रकारचे दिसले तरी ते मुख्यतः स्विफ्ट आणि स्वालो या दोन प्रकारचे पक्षी असतात. यांना मराठीत पाकोळ्या किंवा भिंगऱ्या असं म्हटलं जातं. या पाकोळ्यांचा त्यांच्या आयुष्याचा बराचसा काळ आकाशात उडता उडताच जात असतो. अगदी त्यांचं खाणं पिणं, पाणी पिणं, मिलनसुद्धा हवेतल्या हवेत उडता उडताच ते करतात. या पक्ष्यांचं प्रमुख अन्न असतं उडते कीटक आणि ते मिळवण्यासाठी ते हवेतल्या हवेतच त्यांची अगदी शिताफीने शिकार करतात. त्यांची चोच आणि तोंड ते अगदी मोठ्या प्रमाणात उघडतात. अनेकदा हे पाणवठ्यावर झेपावताना दिसतात आणि पाणवठ्यावर झेपावतानाच ते पाण्याचा घोट घेतात. विश्रांतीसाठी भिंतीला, खडकाला किंवा घरट्यात जाऊन बसतात. त्यांचा आकार, रंग, पंखांचा आकार आणि घरटं बांधण्याच्या जागा यांच्यात प्रजातीप्रमाणे थोडा थोडा फरक असतो. आपल्याला दिसणाऱ्या या पाकोळीच्या शेपटीला अगदी पातळ तारेसारखी दोन पिसं असतात. अशांना मराठीत तारवाली या नावानेही ओळखलं जातं. स्विफ्ट पक्षी स्वालोपेक्षा थोडे मोठे आणि मजबूत असतात. स्वालो पक्ष्यांमध्ये विविध रंग आढळतात, पण स्विफ्ट पक्षी मात्र सामान्यतः गडद राखाडी किंवा काळे असतात. स्विफ्ट पक्षी जास्त वेळ हवेत राहतात आणि त्यांचं उड्डाण अधिक वेगानं आणि सतत असतं.
या दोन्ही प्रकारच्या पक्ष्यांचं घरटं मात्र विलक्षण असतं. हे पक्षी इमारतींच्या भिंतींच्या फटींमध्ये, खिडक्यांच्या सज्जाखाली, तर डोंगरातील कडे, खडक, कपारी, गुहा, किल्ल्यांचे बुरुज, पडक्या इमारती, मानवनिर्मित लेण्यांमधून, पुलांच्या कमानीखाली अशा ठिकाणी ते घरटी करतात. हल्ली शहरात काही ठिकाणी असं घरटं गच्चीतल्या पाण्याच्या टाकीखालीही सापडतं. विणीच्या हंगामात हे पक्षी पाण्याजवळून चिखल जमा करतात आणि त्यांच्या लाळेचा वापर करून अर्धगोल आकारात भिंतीला चिकटवल्यासारखं हे असं घरटं तयार करतात. हल्ली यांच्या घरट्यांचं निरीक्षण केल्यावर त्यात कागदाचे कपटे, दोरे, प्लास्टिकच्या पट्ट्या यांचाही वापर आढळून आलेला आहे. बाहेरून ही घरटी दिसायला अव्यवस्थित दिसली तरी घरट्याच्या आतल्या बाजूनं पिसं लावून पिलांसाठी एक छान बिछाना तयार केलेला असतो. हे पक्षी त्यांच्या घरट्यात पुन्हा पुन्हा राहायला येतात. नर आणि मादी दोघंही पिल्लांचं सांगोपन करतात. काही ठिकाणी एरोड्रॅमस युनिकलर जातीच्या पाकोळ्यांची घरटी जमा करून पूर्वी त्यांच्यापासून शक्तिवर्धक सूप तयार करून प्यायलं जात होतं. पण आता त्यावर पूर्ण बंदी आणली असून या पाकोळीला संरक्षित पक्ष्यांच्या यादीत समाविष्ट केलेलं आहे. या पक्ष्यांचा वावर भारतभर आणि आसपासच्या देशांमध्येही आहे. हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीमध्ये हे पक्षी दक्षिणेकडे उबदार प्रदेशात स्थलांतर करतात. या पक्ष्यांचे पाय अगदी लहान आणि दुबळे असल्यामुळे सहसा ते जमिनीवर किंवा फांदीवर असे चालताना बसताना दिसत नाहीत. घरट्यात सुद्धा पिल्लांना भरवताना जेमतेम घरट्याच्या भिंतीचा आधार घेऊन उडता उडताच पिल्लांना अन्न भरवतात. अशा ह्या निसर्गातल्या गोष्टी अनुभवताना आपण अगदी वेगळ्या विश्वात रमून जातो. असंच निसर्गात एक वेगळी नेहमी दिसणारी गंमत म्हणजे आपण थोडं गावाकडे किंवा शेतात, रानात जिथे गाई म्हशींचे कळप चरत असतात तिथे पाहत राहिलो तर बऱ्याचदा असं दिसेल की बरेच बगळेही तिथे वावरताना दिसतात. चरणाऱ्या गुरांबरोबर हे गाय बगळे मोठ्या कळपाने तर कधी कधी एकटेही आढळतील. कधी ते त्यांच्याबरोबर चालतानाही दिसतात, कधी ते त्यांच्या पाठीवर रुबाबात बसलेले दिसतात. लहानपणी याचं फार कुतूहल होतं.
तर यातली गंमत अशी आहे, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, घोडे हे रानात जेव्हा खात खात चाललेले असतात तेव्हा त्यांच्या पायाने गवत तुडवलं जातं किंवा तोंडाने गवत तोडलं जातं, तेव्हा गवतात बसलेले कीटक धोका आहे समजल्याने जोरदार हालचाली करून इकडे तिकडे उडू लागतात. यात टोळ, माशा, बेडूक, साप, पाली, सरडे आणि अनेक प्रकारचे कीटक हे भरपूर प्रमाणात इकडे तिकडे उड्या मारायला लागतात. ही संधी साधून हे बगळे त्यांना टिपून खायला सुरुवात करतात. तसंच चरणाऱ्या गुरांच्या अंगावर गोमाशा, गोचिडी, उवा असे कीटक सतत असतातच. तेही या बगळ्यांचं खाद्य असतं. गुरांच्या पायांमधून आतबाहेर उड्या मारत आणि फिरत असं मजेत ते खाद्य पकडत असतात. सध्या नांगरणी करणाऱ्या ट्रॅक्टर किंवा JCB मशीनच्या मागेही हे धीटपणाने फिरताना दिसतात. ट्रॅक्टरच्या आणि गाईगुरांच्या पाठीवर बसून ते किड्यांवर लक्ष ठेवतात. अशा प्रकारे एक प्रकारचा सहअधिवास ते जपत असतात. आजपर्यंत ते गाईच्या पाठीवर बसून असायचे म्हणून त्यांना आपण गाय बगळा म्हटलंय, पण आता त्यांना आधुनिक काळातले ट्रॅक्टर बगळेही म्हणायला हरकत नाही. अजून असंच हे नेहमी दिसणारं एक निसर्ग नवल. पक्ष्यांना आकाशात उडतांचं दृश्य कोणालाही आवडणारच असतं. सूर्योदयाच्या वेळी अनेक पक्ष्यांचे थवे पाणवठ्याच्या किंवा जंगलांच्या दिशेने जाताना दिसतात. हल्ली बऱ्याचदा ते संध्याकाळी शहराच्या दिशेनेही येताना दिसतात, पण सहसा ते अस्ताव्यस्त असे दिशेला उडताना दिसत नाहीत. हे पक्ष्यांचे थवे उडताना नेहमी व्ही आकारात उडताना तुम्ही पाहिले असतील. ते पक्षी कायम बरचसं अंतर या आकारामध्येच कमालीच्या सुसंगतीने पार करत असतात. इथे कोणालाही कोणाच्याही पुढे जायची घाई नसते. ह्यात थोडा जरी विस्कळीतपणा आला तरी काही वेळातच ते पुन्हा आकारात उडताना दिसतील. हे पक्षी असं नेमकं का करतात याचंही कुतूहल अनेकांना असेल. आत्तापर्यंत यावर बरंच संशोधनही झालं आहे. तज्ज्ञांनी आपापली मतही मांडलेली आहेत आणि अजूनही अनेक अभ्यासक याचा शोध घेत असतात. पक्ष्यांच्या या संचलनामागेही वैज्ञानिक कारण आहे. एक कारण म्हणजे या आकारात उडण्यामुळं ते एकमेकांवर आदळत नाहीत. दुसरं म्हणजे एक प्रमुख पक्षी सगळ्यात पुढे असतो, जो उडताना संपूर्ण थव्याला एक योग्य मार्गदर्शन करत असतो. इवल्याशा या पक्ष्यांच्या आयुष्यातली ही सर्वात महत्त्वाची अशी प्रक्रिया त्यांना जन्मजात असते. लंडन विद्यापीठाच्या रॉयल वेटरनरी कॉलेजच्या संशोधनातूनही अनेक गोष्टी याबद्दल सिद्ध झालेल्या आहेत. पक्षी जेव्हा थव्यातून उडतात तेव्हा त्यांना हवा कापण्यास मदत होते.
आणि सोबत उडणाऱ्या पक्ष्यांसाठी ही प्रक्रिया सोपी केली जाते. असं केल्यामुळे त्यांची ताकद व्यर्थ जात नाही. समुद्रात जहाज चालताना जहाज जेव्हा पुढं पुढं जात असतं तेव्हा त्याच्या मागच्या बाजूचं पाणी हे खालच्या बाजूला दाबलं जात असतं आणि बाजूचं पाणी हे वर उसळत असतं. अगदी अशाच पद्धतीने पक्षी पुढे जातात, तसतशी त्यांच्या पाठीमागची हवा खाली दाबली जाते आणि बाजूची हवा वर येत असते. बाजूने वर येणारी हवा मागच्या पक्ष्यांना वर हवेत तरंगत ठेवण्यासाठी अतिरिक्त ऊर्जा म्हणून मदत करते. पक्ष्यांना हवेत उडत राहण्यासाठी फार मोठी ऊर्जा लागत असते. एक एक पक्षी त्याचं अनुकरण करत त्यांच्या उडणाऱ्या थव्याला व्ही आकार प्राप्त होतो. थोडं निरीक्षण केलं तर लक्षात येईल की पुढच्या पक्ष्यांची जागा आलटून पालटून दुसरा पक्षी घेत असतो. वैज्ञानिक भाषेत या पद्धतीला बर्बल असंही म्हटलं जातं. विमानांचं संचलनही ह्याच नियमांनी केलं जातं. बदलत्या ऋतूंच्या आणि निसर्गातल्या लहान लहान गोष्टीतूनही आपल्याला आनंद घेता येतो आणि तोच तो अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग.